शिरोळ तालुक्याच्या दोन दिव्यांग महिला खेळाडूंना आंतरराष्ट्रीय पुरस्काराचा सन्मान. शिरोळ कोल्हापूर दिव्यांग क्रिकेट बोर्ड ऑफ इंडिया यांच्या वतीनं बारा मे दोन हजार पंचवीस रोजी शिरोळ तालुक्यातील दोन प्रतिभावान दिव्यांग महिला क्रिकेटपटूंना आंतरराष्ट्रीय सन्मानानं गौरवण्यात आलं. ही बाब संपूर्ण तालुक्यासाठी अभिमानास्पद ठरली आहे. राजापूर येथील राजश्री गवळी हिला बेस्ट वुमन्स दिव्यांग क्रिकेट टीमच्या बेस्ट विकेट किपर म्हणून निवडण्यात आलंय. तिच्या अप्रतिम कामगिरीची दखल घेऊन तिला आंतरराष्ट्रीय पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं आहे. त्याचप्रमाणे घोसरवाड येथील दीपाली मुगळे हिला बेस्ट स्पिन बॉलर या श्रेणीत आंतरराष्ट्रीय पुरस्कारानं गौरवण्यात आलं. तिच्या फिरकी गोलंदाजीतील कौशल्यामुळे अनेक सामन्यांमध्ये संघाला विजय मिळवून देण्यात मदत झाली आहे. या दोन्ही महिला खेळाडूंनी दिव्यांग असूनही जिद्द, मेहनत व कौशल्याच्या जोरावर आंतरराष्ट्रीय पातळीवर आपली छाप सोडली आहे. त्यांच्या या उल्लेखनीय कामगिरीमुळे संपूर्ण शिरोळ तालुक्याचा गौरव झाला असून विविध क्षेत्रातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतो आहे. त्यांच्या या कामगिरीला त्यांचे प्रशिक्षक सरतापे सर आणि महिला क्रिकेटच्या प्रमुख भाग्यश्री वर्तक यांचं मोठं योगदान लाभलं.